नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज वडूज या ठिकाणी आलोय. दिनांक 6 जून 2024 रोजी खंडोबा यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान वडूज फाटीवरती आहे. तर मौजे वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा. तर त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलोय. यात्रा कमिटी, ग्रामस्थ उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ आपण काय नियोजन आहे 6 तारखेचं आदत बैल दुसरा बैलचं. या मित्रांनो, आपल्यासोबत यात्रा कमिटी आहे. एकंदरीत जाणून घेऊ 6 तारखेचं कसं कसं नियोजन आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल बैलगाडी मालकांना, काय नियोजन आहे खंडोबा यात्रेनिमित्त 6 तारखेला आदत बैल दुसरा बैल मैदान आहे?
यात्रेचं मैदान आहे, त्यामुळे गावच्या नाव कुणाही गाडी पळणार नाही. दुसरी गोष्ट, गोष्टीलाही कोणाच चालणार नाही. तुमच्या तर तुम्ही तिन्ही फेरी चिठ्ठ्या काढायच्या, तुमची तुम्ही पळायचं. गावचा माणूस कोण चिठ्ठी काढणार नाही किंवा काय नाही. बारक्या पोराची चिठ्ठ्या काढल्या जातील.
महत्वाचं आता त्यांनी पहिलं सांगितलं की गावगटच नाही किंवा गावचं नाव बाहेरच्या यायचं आणि गावचं नाव तसली भानगड नाही. जे जिथनं पळेल तिथनं गावगट होणार का?
नाही, गावगट नाही होणार. रिक्सर जिथे येईल तिथं पळायचं. गावातल्या गाडी गावच्या बी कुठं निघेल तिथं पळायचं.
गावच्या पण कुठनं पण निघू द्या, ओळख वशील अजिबात नाही.
हा नाही, वळख वशील नाही, संध्याकाळी जेवाय घरी यायचं.
मित्रांनो, ओळख वशील अजिबात नाही. आणि दुसरी गोष्ट महत्वाचं म्हणजे गावगटच नाही, त्यामुळे विषयच येत नाही. गावगट नसला की मग काय अडचण येत नाही. बरं, आपला पल्ला किती आता?
800 फूट.
800. मग आदतलं दुसऱ्याला योग्य पल्ला आहे, रान पण चांगलं आहे, काय अडचण नाही.
योग्य पल्ला. हा, काय अडचण नाही, चारी बाजून कुठं अडचण नाही, काय नाही, काय नाही, काही काय नाही.
विहीर वगैरे काय आसपास?
विहीर नाही, तलाव नाही, नाला नाही, वाडा नाही.
मित्रांनो, कुठल्याही प्रकारच्या अडचण, मागच मैदान झालं, मला वाटतं पाठीमाग काहीतरी 600 750 गाडी आलेली. आणि आता 6 तारखेला पण खंडोबा यात्रेनिमित्तच मैदान आहे ह्या वडूज फाटीवरती. फाटीचं वैशिष्ट्य म्हणजे आदत दुशाला पळायला फाटी चांगली आहे, म्हणजे आदत ओपन किंवा दुसरा सगळ्यालाच पळाय फाटी चांगली आहे. पल्लाही मापात आहे, रान चांगलं आहे महत्वाचं पळायला, कुठं दगड वगैरे नाही फाटीला.
थोडं काय अडचण नाही.
आणि पुढे सुद्धा अडचण नाही, एकदम 700-800 म्हणजे 1000 फुटाच्या वर म्हणलं तरी लांब थांबायला जागा आहे, त्यामुळे धोकादायक असं काय नाही, त्यामुळे रान चांगलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, आपली नाव नोंदणी म्हणजे मैदान किती वाजता चालू आहे साधारण?
मैदान 9 वाजता चालू होणार.
9 वाजेपर्यंत. आता साधारणतः तुम्ही
आणि 9च्या आधी येणाऱ्या 25 गाड्या फ्रीमध्ये नोंद केल्या जाणार.
25 गाड्या पहिल्या फ्री.
हा, फ्री. 9च्या आधी जे येणार आहे त्यांना त्या 25 गाड्या फ्रीमध्ये नोंदणार.
म्हणजे ज्या 25 गाड्यांची नोंद फ्री मध्ये आहे, पण ती तर बैल लागणार का इथे दाखवाय?
लागणार की बैल लागणार, दोनच्या दोन्ही बैल लागणार.
दोन्ही बैल इथं लागणार. आणि जर 9च्या अगोदर आला तर पहिल्या 25 गाड्यांना इथं मोफत, म्हणजे प्रवेश फी, विनामूल्य प्रवेश फी मोफत आहे. फक्त बैलावर नंबर टाकणार, दोन्ही बैल आपली इथं दाखवावं लागणार कमिटीला. दुसरी गोष्ट, मैदान हे बक्षीस जी रितसर आहे दिली जाणार का?
बक्षिसाची रक्कम क्लिअर इथंच मोजून घ्यायची. पुन्हा ग्रुपवर कुणीही बोला नाही बक्षीस कमी दिलं किंवा असं केलं तसं केलं. बक्षिसाची रक्कम आहे इथं समोर कमिटी समोर मोजून घ्यायची.
रितसर आणि पारदर्शक.
रिक्षा रिक्षा आणि परत त्यात कोणा शंका नाही काय नाही. तुमच्यातून तुम्ही चिठ्ठ्या काढायच्या, तिन्ही फेर तुमच्यातून तुम्ही पळायचं.
बरं, आता हे आपलं नेहमी म्हणजे रितसर हे बक्षीस देणार तुम्ही. जर कुठं चुकीचं निदर्शनास आलं, बैलाला मारहाण, शेपूट चावला, काय झालं,
त्याच्यावर कारवाई केली जाणार, कायदेशीर कारवाई केली जाणार,
कायदेशीर कोणी असू दे मग
कोणी कोणी असू दे, गावातला जरी असला तरी त्याला
कोणी बी असू द्या. आणि दुसरी गोष्ट, ज्याला ऑब्जेक्शन घ्यायचे आहे त्यानं 2 गट पळून यायचे, ऑब्जेक्शन घ्यायचं.
काय असेल ते
आणि पंच सकट बाहेरच राहणार,
गावचा पण पंच
पंच नाही, झेंडावाला सकट बाहेर जाय.
झेंडावाला पंच गावचा नाही.
झेंडावाला धनवडे बापू आहे, पुढे निकाल द्यायला पंच बाहेरच राहणार,
नक्कीच, म्हणजे गावचा विषयच नाही काय मित्रांनो. झेंडा झेंडा पंच म्हणून धनावडे बापू आहेत आपले कोरेगावचे, आणि निकाली पंच बाहेरचे असणार, त्यामुळे ओळख वशील लागायचा संबंध नाही. आणि दुसरी गोष्ट काय, कमिटीनं सांगितलंय की पहिल्या 25 गाड्या मोफत आहेत, तर माझी बैलगाडी मालकांना विनंती राहील, 9च्या अगोदर आला तर काय म्हणजे प्रवेश फी माफ आहे, त्यामुळे तुमचा कुठेतरी खर्च कमी होतो. आणि दुसरी गोष्ट काय होते, मैदान पण लवकर सुरुवात होईल. 25 गाड्या जरी आल्या तरी पहिले 5 गट जरी 5-5 काढले तरी 5 गट तयार आहे. त्यामुळं राहिलेल्या बैलगाडी मालकांनी जे 9 नंतर येणार आहेत किंवा लांब येतात, त्यामुळे एवढ्या लवकर येणं पॉसिबल नसतं, कारण घरची काम असतात. पण माझी विनंती राहील जरा लवकर आहे, कारण आता आपण बघतोय जरा पावसाचं वातावरण हळूहळू होत आहे. बरं, पाऊस पडला तर फाटील काय अडचण?
काय अडचण नाही,
फाटेल काय तशी पावसाची अडचण नाही. आणि जर कमिटीने सांगितलेलं आहे मला, खालच्या एक 100 फुटाला जरा थोडं मौरा नाही नॉर्मल, जर पाऊस वाटलाच तर तिथून 100 फूट खाली करून पुढचं रान कटणार आहे, त्यामुळे कुठली अडचण नाही. जरी पाऊस आला पडत्या पावसाला मैदान होईल काही,
100% होणार.
हो, 100% होणार, 100.
म्हणजे पाऊस जरी पडला तरी काय अडचण नाही. त्यामुळे मनात शंका नका, अफवांना बळी पडू नका. येत्या 6 तारखेला मौजे वडूज फाटीवरती, मौजे वडूज तालुका खटाव जिल्हा सातारा या फाटीवरती उपस्थित राहून आदत बैल दुसरा बैल मैदाना खंडोबा यात्रेनिमित्त मैदानात शोभा वाढवा. आपलं सगळ्या नियमानुसार मैदान होणार का?
सगळ्या सगळ्या जे संघटनेचा नियम आहे त्या नियमानुसार मैदान होणार, त्यात काय फेरबदल नाही.
त्यात काय फेरबदल नाही.
तिसरा पंच म्हणून आहेच, live आणि तिसरा वर्ण जे आता संघटनेने सांगितलं आहे एक समालोचक त्याच्यावर निर्णय दिला जाणार.
चालतं. म्हणजे जे समजा इथं निकाली पंचांना अडचण वाटलीच बाबा इथं निकाल द्यायला, तर थर्ड अंपायरकडे निकाल गेल्यानंतर ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे निकाल दिले जातील. निकालात कुठल्याही प्रकारची पार्सलिटी नाही, कुठला जवळचा पाहुणा रावळा तसलं काय नाही, गावगट नाही. जे गावचे आहेत ते कुठनं ज्यांच्या नशिबाने येतील तिथनं गाड्या पळणार आहेत. आणि नोंद आपली किती वाजेपर्यंत चालू असणार?
नोंद 12 वाजेपर्यंत चालू राहणार.
12 पर्यंत, 12 नंतर बंद.
बंद.
बघा आता बैलगाडी मालकांनी विचार करा, कारण कमिटी लवकर का टायमिंग देतात, कारण आता 12 नंतर का बंद करायचे, तर नंतर पावसाचं वातावरण होते, उशीर गाडी आली की नाही, उशीरपर्यंत नोंद घेतली की मग मैदान लांबते. त्यामुळे बैलगाडी मालकांनी उतरवलं एवढं कमीत कमी माझ्या मते 10ला मैदान चालू व्हावं ह्या हिशोबानं तुम्ही मैदानात उपस्थित राहावा. मैदान सर पारदर्शक होणार आहे, कोणावर अन्याय नाही होणार, महत्वाचं ओळख वशील चालणार नाही. गावचा गटच नाही, मी चौथी बार म्हणतोय गाव गट नाहीत, त्यामुळे कुणी मनात शंका नका. आणि येत्या 6 तारखेला बहुसंख्येने उपस्थित राहून खंडोबा यात्रेच्या मैदानची शोभा वाढवा. मैदान चांगलं आहे, पाठीमागं सुद्धा झालं 600 ते 650 गाडी इथं आलेली, त्यामुळे आपण सहकार्य करून यावेळेस सुद्धा उपस्थित राहावा. आणि बक्षीस रीतसर दिले जाणार आहेत, कुठल्याही प्रकारची पार्सलिटी नाही. परमिशन आपली भेटलेली आहे का?
भेटलेले. उद्या सकाळ ग्रुपवर परमिशन टाकलं जाईल.
परमिशन उद्या सकाळी व्हॉट्सअपद्वारे आपल्याला मित्रांनो परमिशन सुद्धा दाखवलं जाईल, कारण आजच दिली असती परंतु आज जरा मतमोजणीचा मला वाटतं चालू असल्यामुळे आज ऑफिस बंद आहेत, त्यामुळे उद्या परमिशन भेटेल. आणि परवा दिवशी तर 6 तारखेला मैदानाच आहे, त्यामुळे काय अडचण नाही, मला शंका नका. मैदानाचं बक्षीस स्वरूप जसं आहे, पहिली आपली HF deluxe आहे ना, शाईन गाडी आहे का?
शाईन आहे, शाईन.
पहिली शाईन गाडी आहे, दुसरं 41 31 21 11 7 5 याप्रमाणे बक्षीस आहेत. त्याप्रमाणे ज्या गाड्या निकाल फायनल करतील त्याप्रमाणे ते
फायनली करणारच. जरी गाडीवाल्यांच्या चुकीने जरी फायनल जर झाला नाही तर दुसऱ्या दिवशी सकाळी फायनल घेणारच.
फायनल घ्या ना,
फायनली घेणारच.
फायनल घेणार.
हो, वाटून नाही.
वाटून नाही. बघा आता बैलगाडी मालक आपण ठरवा, कारण काय होतंय ज्या त्या दिवशी फायनल झाला तर ते एक रक्कम एक टाक बक्षीस म्हणजे एक रक्कम पूर्ण द्यायला बरं वाटतं कमिटीला, पण वाटून म्हणले काय होतंय मग तिला दिवसभर एवढं मेहनत घ्यायची बैलगाडी मालकांनी सुद्धा, कमिटीनं पळापळी करायची, झेंडा पंचांनी समालोचकांनी, संध्याकाळी वाटून म्हणलं मग मजा येत नाही. त्यामुळे कमिटीने सांगितलं जर समजा त्या दिवशी फायनल झाला नाही तर दुसऱ्या दिवशी पण फायनल घेणार, वाटून देणार नाही.
वाटून.
त्यामुळे आपण लवकर या आणि 6 तारखेलाच ज्या दिवशी मैदान आहे त्या दिवशीच आपला उजेडात फायनल कसा होईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करा आणि सर्वांनी सहकार्य करा. तुम्ही काय सांगाल बैलगाडी मालकांना आता जात जाता?
काय सहकार्य करायचं दुसरं काय नाही, फक्त खाली बैलगाडीवाली चुक्या करते, ती खाली उभ्या राहिली बैलगाडीवाली मग तर मैदान पूर्ण होणारच.
झेंडावाले पैसे फक्त व्यवस्थित झालं पाहिजे.
झेंडवाले, हा झेंडवाल्यापाशी आमचा गेल्या टायमिंगला आमचा गावचा झेंडवाला होता, ह्या टायमिंगला आम्ही दनवडे बापासून ठेवलेला आहे.
नक्कीच. म्हणजे मित्रांनो बापू असल्यावर तर विषयच नाही, म्हणजे जे रोजचे झेंडा पंच आहेत त्यामुळे कुठली अडचण येणार नाही. आणि महत्वाचं काय माहितीये का, कमिटीनं मला अगोदर सुद्धा म्हणले आपल्याला फायनल करायची, पण आता काय होतंय, कुठं कोण चुकतंय ह्यानं त्याचं त्याचं ह्याचं नाव घेण्यात काय मजा नाही. सगळ्यांनी आपण एकटा सुधारणार नाही, सगळ्यांनी सुधारलं ना तर सगळं व्यवस्थित होणार आहे. आणि ही शिस्त लागली पाहिजे का तर लागली पाहिजे. सुट्टीच्या ठिकाणी एक गट 5 ते 10 मिनिटात सुटलाच पाहिजे, नाहीतर काय एक गटाला 20-20 मिनिटं अर्धा तास लागला ना मैदान थांबून जातं. आणि बैलगाडी मालकांना विनंती आहे की जरा लवकर या, कारण आता थोडं म्हणजे मे महिना संपलाय, आता हळूहळू पावसात दिवस चालू होणार आहेत, त्यामुळे आपण लवकर आला तर लवकर फायनल झाला, पावसा पाण्याच्या अगोदर घरी जाईल. त्यामुळं येत्या 6 तारखेला कोणत्याही प्रकारची मनात शंका नका, अफवांना बळी पडू नका. आणि 6 तारखेला वडूज फाटीवरती आदत बैल दुसरा बैल मैदान आहे, त्या मैदानाला उपस्थित राहा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं, खंडोबाच्या नावानं चांग भले.
चांगलं.